नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इकडे बघा, तयारी चालली आहे आंघोळीची आणि इकडे काय चाललंय? डोसे.
चटण्या बनवतोय आपण.
चटणी बनवते. काल डोस्याचं पीठ तुम्हाला माहिती आहे आणलेलं, सॉरी केलेलं काय डोस्याचं पीठ घरी घातलं होतं.
घातलं होतं मम्मीने.
सो आता डोसे बनणार आहेत आणि इकडे मम्मी काय बनवतात? खोबरं कापतात वाटतं. मस्त आज डोसे चटणी खायला भेटणार आहे, धम्माल मजा येणार आहे. टोमॅटोची चटणी बनणार आहे.
बनवते.
चला तर आता डोसे डायरेक्ट आता खाताना भेटूया. सगळे फ्रेश होऊन घेतोय. अजून शुभ्रा फ्रेश होते, इशिका फ्रेश व्हायचे. तर सगळे फ्रेश झाल्यानंतर नाश्ता करूया.
शिस्तीत.
पुरी आता खायला बसून नाश्ता. मग टमाटरची चटणी केली, टोमॅटोची चटणी, इथे खोबऱ्याची चटणी आणि डोसा. Wow.
A few hours later.
उघडला उघडला लवकर. आणि बघा इथे एवढा सगळा पिझ्झा शुभ्राच आहे.
नाही, आपल्याला इशिकाला नाही.
सो फायनली माधुरी पिझ्झा आहे हे ॲक्च्युली
पण इशिका नाहीये. Ishika lost the battle.
Thank you so much Madhuri for this.
Yes. Ishika आणि शुभ्राचा आम्ही स्टडी घेत होतो आणि त्यांच्यामध्ये आम्ही कॉम्पिटिशन लावली होती, ज्याच्यामध्ये शुभ्रा is the winner आणि म्हणून तिच्या फरमाईशवर मागवला आहे पिझ्झा आणि आता बसलोय पिझ्झा खायला. पिझ्झा खाऊया.
Yes, pizza party, come on, bring it on.
ये चलो. कसं आहे शुभ्रा? चला.
कसा झाला मग प्रवास बाबा?
तर येताना गर्दी.
येताना गर्दी होती.
हा, जाताना नव्हती. तास चार पाच सहा गाड्या गेल्या फुल.
मला द्यायचं ना एवढं मोठं ताट.
काय बोलता, सगळे फुल?
येताना सोडल्यामुळे म्हटलं उभं राहिलं.
अरे बाप. आणि आता इथे जेवायला बसले सगळे. काय जेवायला आज?
मला वाटत.
ते सगळे जेवायला बसलेत, आई वरती बसतायत आणि इकडे आईचं थोडंसं गुडघे दुखतात त्यामुळे.
जेवायला मस्त डाळ कांद्याची आमटी, भाकरी आणि पापड आहे.
आणि जेवण आता सगळे फिरायला चाललेत बघा गँग. 11:30 वाजलेत, फिरायला चाललेत चालायला.
फालुदा खायला.
फालुदा खायच्या नाहीये, थंडी आहे, थंडी आहे.
खायचा.
हे कुठे घेऊन चालली?
खायला. काका मला काका बोलला.
आई काय बोलताय?
काकामुळे सगळे लोक हुरडा खात.
थंडी आहे, थंडी आहे, थंडी आहे. सो चला चालतोय <laughs> बॅडमिंटन घेऊन.
काका, तुझ्यामुळे सगळे लोक हुरडा खातायत.
बाबा बोलतात पाणी का आणलं बॅडमिंटन? बॅट पाणी कुठे आहे? पाण्याची बॉटल.
ते आजीच्या हातात.
आईस्क्रीम पार्टी चालली. य फालुदा कोणवर आले कोण?
फालुदावरून सगळे फोनवर आले.
इकडे पण पार्टी चालली. <laughs> बाबा कशी आईस्क्रीम आहे?
हा, छान छान.
चांगली आहे ना? आई कशी आहे आईस्क्रीम?
मीठा आहे.
मिठा आहे. <laughs>
कडवा आईस्क्रीम दो इसको.
कडवा होता ही नाही लेकिन. चला आता आईस्क्रीम पार्टी करतायत, आम्ही इकडे चालतोय. हे रहेजाच्या इकडे आलोय.
The next day.
मंडळी सकाळचा नाश्ता डायरेक्ट उठलेत आणि डायरेक्ट खायला बसलेत. बघा इथे चाय आलेला आहे, इथे भेळ आणले बाबांनी काल. मस्त की भेळ संपवणार आहे आता, फस्त करायची.
सगळ्यात पहिले मी
वाटत नाही पण. <laughs> आता चाय बिस्किट खातोय आम्ही. पार्ले बिस्किट आपला.
मम्मीचा उपवास आहे, पण आज पप्पा काल बघितलं तुम्ही गावावरून आले पप्पा. सो आता पप्पांसाठी आणि आमच्या सर्वांसाठी मेथीचे पराठे बनवतोय. सकाळी सगळी घरातली कामं आवरली, तर आता मस्त मेथीचे पराठे बनवू आणि खाऊन पण मग आम्ही निघणार आहे आमच्या घरी. सो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. सो आता मी आलं लसूणची पेस्ट बनवते. मी जनरली रेडीमेड टाकते, तर आता नाही तर आलं लसूणची पेस्ट बनवते आणि थोडेफार मसाले आणि इथला आणायला सांगितलं तर ते टाकून पीठ मळून घेऊया. मेथी बारीक चिरून धुवून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. सगळे आता जिन्नस टाकूया मस्त. हळद, लाल मिरची पावडर, थोडंसं जिरं, मीठ राहिले <laughs> आणि थोडंसं ओवा. ओवा टाकलाय, ओवा मस्त आहे, ओवा मी टाकते. आणि इथं मी मीठ कमी टाकते कारण आपण बटर लावतो वरतून म्हणून. सो नॉर्मल मीठ टाकायचं आणि वरतून असं मिक्स करून घ्यायचं. आधी मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात हळूहळू पीठ टाकत राहायचं आणि पहिलं त्याच्यात मळून घ्यायचं. जर लागत असेल तर थोडंसं आपण याला ठेवूया, म्हणजे थोडं चांगलं भिजेल आणि त्याच्यानंतर मग लाटूया आणि गरम गरम खाऊया. तोपर्यंत चटणीवर सो आता कोथिंबीर, लसूण आणि मिरची टाकलेली आहे आणि आता आपण हे ग्राइंड करून घेऊया. सो ह्याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला, जिरा पावडर आणि मीठ टाकते, जेणेकरून मस्त टेस्ट येते. मम्मीचा उपवास आहे, गुरुवार आहे, सो मम्मीसाठी खिचडी आहे साबुदाण्याची. तर ते खिचडी आधी बनवून घेते आणि मग सगळ्यांना गरमागरम पराठे, कारण ते गरमागरमच खायला मजा येते. सो गरमागरम पराठे करूया. आता करायला घेऊया मस्त पराठे आणि गरम गरम सर्व करूया.
आणि पराठा खायला बसलोय आम्ही. इकडे बघा, पराठा आलेला आहे, मस्त पराठा. त्याच्यावर थोडंसं बटर आणि इकडे बघा दही आहे. बाई साखर टाकते का तू? हा?
थोडीशी साखर कडू कडू लागला असतं.
सांग, दही घेतले. आणि इकडे बघा हा माझा पराठा मस्तपैकी दही आणि ही चटणी, ही चटणी मला जाम आवडते. तर चला आता सगळे बसतात खायला.
शुभ्राचे.
बाबा कसा आहे पराठा?
छान.
मेथीचा पराठा.
चला तर मंडळी, आता आम्ही निघतोय घरी.
येस, पनवेलला.
सो येस, मस्त खाणं पिणं झालेलं आहे आणि आता चाललोय पनवेल.
पनवेलला दोघी पण येतात आमच्या घरी.
आणि या दोघींना पण घेऊन चाललोय पनवेलला. मी तर येतेच. चला निघूया.
चला आई भेटू लवकर.
चला बाय.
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 अरे कुठं अडकवी?
तुझ्याकडेच पेन आता काकाला दे पकडायला. माझे लिप्स ड्राय झालेत, मी लिप ग्लोज आणायचं विसरली. सो चला. शुभ्रा, bye bye.